खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी बुधवारी नऊ जुलै रोजी विधानसभा पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांवर चर्चा करत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर विकास विभागाबाबत चर्चेत सहभाग घेतला. P M R D A बैठक सन दोन हजार एकवीस पासून झालेली नाहीये. राजगुरुनगर आणि चाकण नगर परिषद कामगार समावेशन ते अन्य महत्त्वाच्या सूचना आणि मागण्या शासनाकडे केल्यात. अधिवेशनात आमदार काळे काय म्हणाले ते पाहूयात.
जय हिंद.
धन्यवाद. सन्मान्य सदस्य श्री बाबाजी काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक सत्त्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे अठरा, पान क्रमांक पासष्ट, सहासष्ट, ब्याऐंशी. खऱ्या अर्थानं आमच्या खेड मतदारसंघामध्ये ट्राफिकचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे. उद्योगनगरी मोठी आहे, नागरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यामुळं पुणा नाशिक रोडला समांतर रस्ता या ठिकाणी एक्सप्रेस एक हायवे या ठिकाणी व्हावा म्हणून कालच शासनाचा सरकारचा अठ्ठावीस हजार कोटीचा धडाकेबाज महामार्ग प्रकल्प म्हणून बातमी आली आणि राज्य रस्ते विकास महामंडळानं लवकरच सरकारसमोर सदर प्रस्ताव सादर करणार असल्याचे समजले. एकशे तेहतीस किलोमीटर हा औद्योगिक द्रुतगती मार्ग जर उभारला तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी ट्रॅफिकलाही त्या ठिकाणी कमी पडेल. पुणे मुंबई रस्त्याला समांतर असणारा म्हणून शिरोल खेड, शिरोली, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल रस्ता होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मध्ये लोक बोलताना लिंक सगळी बिघडते आणि मग हे करता येत नाही.
आपण बोला, माझ्याकडे पाहून बोला, माझ्याकडून बोला, पाहून बोला, माझ्याकडे पाहून बोला.
पुणे मुंबई रस्त्याला समांतर रस्ता म्हणून शिरूर, खेड, शिरोली, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल हा रस्ता होणं गरजेचं आहे आणि त्याबाबत लवकरच कॅबिनेटमध्ये मान्यता मिळावी आणि निधीची तरतूद व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. खेड तालुक्यातील वाकी फाटा काळूस भोसे या M D M D R रस्त्यावरील काळूस गावाजवळील पूल पूल एकदम धोकादायक झालेला आहे. कधीही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडू शकतो. ग्रामस्थांनी, नागरिकांनी अनेक वेळा आंदोलनं केली. काही दुर्घटना होऊ नये म्हणून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की सदर पुलाला दहा ते अकरा कोटी रुपये या ठिकाणी निधी.